amravati शहरातील लाईफ डेव्हलपमेंट सोसायटी दरवर्षी अनेक उपक्रमांचे आयोजन करीत असतात. सोसायटीच्या वतीने दरवर्षी अमरावती भूषण पुरस्कारासह समाजसेवी कार्यक्रमाचे आयोजन करीत असतात. यावर्षी नव्याने टॉप वुमन विदर्भ अवॉर्ड या सन्मान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अमरावतीसह इतर जिल्ह्यातील विविध क्षेत्रात विशेष योगदान राहिलेल्या महिलांना टॉप वुमन विदर्भ अवॉर्ड म्हणून सन्मानित करण्यात आले. स्वातंत्र्य दिनाचे अमृत महोत्सवी वर्ष साजरा होत असताना लाईफ डेव्हलपमेंट सोसायटीच्या वतीने यावर्षीपासून टॉप वुमन विदर्भ अवॉर्ड पुरस्काराचे आयोजन करण्यात आले होते. सोळा ऑगस्ट रोजी सायंकाळी शेगाव नाका चौकातील अभियंता भवन येथे मोठ्या जल्लोषात पुरस्कारार्थी महिलांना मोमेंटो, प्रमाणपत्र देऊन टॉप वुमन विदर्भ अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आली. राज्यगीत सादर करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या दरम्यान आमंत्रित प्रमुख अतिथींचे शाल, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा लाईफ डेव्हलपमेंट सोसायटीचे अध्यक्ष श्वेत कुमार, सचिव डॉक्टर नरेंद्र गुलदेवकर, समाजसेवक सलीमभाई मिरावाले, सदस्य अक्षय नरगडे, अजय शृंगारे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे मुख्य अध्यक्ष म्हणून माजी लेडी गव्हर्नर कमलताई गवई, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, समाजसेवी चंद्रकुमार जजोदिया यांच्यासह अनेक मान्यवरांनी सर्व पुरस्कारार्थी महिलांचे अभिनंदन केले.
सोसायटीचा अतिशय सुंदर आणि चांगला आणि गुणवत्ताप्राप्त असा कार्यक्रम झाला. ज्या काही महिला ज्यांना आतापर्यंत कुठलंही स्थान नव्हतं, त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये त्या अग्रेसर आहेत आणि लाईफ डेव्हलपमेंट सोसायटीने अगदी खूप अभ्यासपूर्वक आणि शोधून शोधून अशा कर्तृत्ववान महिलांना एकत्र करून त्यांचा सत्कार केला आणि त्यांच्या कलागुणांना वाव मिळेल असे असं त्यांना प्रोत्साहन दिलेलं आहे. त्यांनाही वाटलं की आप आपल्यामध्ये जे गुण आहेत त्याची कोणीतरी दख दखल दखल घेतलेली आहे आणि लाईफ डेव्हलपमेंट संस्थेने हा एक अतिशय स्तुत्य असा उपक्रम केला आणि दरवेळेस कुठल्या ना कुठला त्यांचा कार्यक्रम, त्यांच्या त्याच्यामुळे त्यांची टीम हे अतिशय मानवतावादी दृष्टिकोन ठेवून बरेच असे समाजामध्ये कार्यक्रम आयोजित करतात की ज्या कार्यक्रमाच्या माध्यमातून महिलांना आणि इतरांनासुद्धा प्रोत्साहन मिळते. त्यांच्या नजरेतून कुठलीही गोष्ट सुटत नाही. कोणामध्ये कोणते गुण आहेत ते शोधून काढण्याचा ते प्रयत्न करतात आणि त्यांच्या कलागुणांना उत्स्फूर्त असा वाव देतात.
आणि इतरांनासुद्धा त्यामुळे प्रोत्साहन मिळते. मी त्यांच्या पुढील भविष्यासाठी, कार्यासाठी सदिच्छा, शुभेच्छा आणि मंगलमैत्री दे देते आणि त्यांचं कार्य असंच पुढे राहो अशी तथागताचरणी प्रार्थना करते.
कला, क्रीडा, समाजसेवक, राजकारण, उद्योग आदी क्षेत्रातील अनेक पुरस्कारार्थी महिलांना टॉप वुमन विदर्भ अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. होतकरू आणि विविध क्षेत्रात नाव उंचविणाऱ्या महिलांना पुरस्कार कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल अनेक मान्यवरांनी लाईफ डेव्हलपमेंट सोसायटी पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केले.
आज लाईफ डेव्हलपमेंट सोसायटीच्या वतीने लाईफ डेव्हलपमेंट सोसायटीच्या वतीने विदर्भातील वेगवेगळ्या क्षेत्रातील ज्या आमच्या महिला भगिनी कार्य करतात, अशा महिला भगिनींचा आम्ही कौतुक सोहळा, सन्मान सोहळा साजरा केला आहे. या उद्दिष्ट हाच सोहळ्यामागचा की आमच्या भगिनींना एक प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे आणि ते जे काही कार्य करतात ते कार्य जगाच्या पुढे आलं पाहिजे. त्यांचं कार्य कुठलंही असो, शैक्षणिक असो, आरोग्य असो किंवा ॲग्रिकल्चर असो, अशा सर्व भगिनींचा आम्ही वेगवेगळ्या भगिनींचा सत्कार केलेला आहे. यामध्ये विदर्भातील सर्व भगिनीचं मी परत एकदा त्यांना सन्मान झाला त्याबद्दल मी त्यांचे परत एकदा अभिनंदन करतो.
कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून विभागीय शिक्षण उपसंचालक निलिमा टाके, अमरावती मध्यवर्तीय कारागृह अधीक्षक कीर्ती चिंतामणी, मनपा उपायुक्त नरेंद्र वानखडे, समाजसेवक चंद्रकुमार जजोदिया, डॉक्टर संदीप डहाके, हितेंद्र रनालेकर, समाजसेवक सलीमभाई मिरावले, राष्ट्रीय श्रीराम सेवा प्रदेश अध्यक्ष नमिता तिवारी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम शेवटी विदर्भ मतदार डिजिटल चॅनलचे जिल्हा प्रतिनिधी अजय शृंगारे यांचा वाढदिवस निमित्त केक कापून त्यांना सर्वांनी शुभेच्छा दिल्या. सरतेशेवटी राष्ट्रगीताने टॉप वुमन विदर्भ अवॉर्ड या कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. कार्यक्रमाचे उत्कृष्ट संचालक प्राध्यापिका छाया गुलदेवकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन अक्षय नरगडे यांनी मानले आहे.
असेच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी VIDHARBHA KI SHAN NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा लाईक, शेअर करायला विसरू नका.